पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आणि त्या अर्लियर करेक्शन म्हणजे कुणबी असेल आणि त्याच्या पुढं म लिहिलं किंवा त्याच्या मागं म लिहिलं म्हणजे तुम्ही कुणबी झाला. हा जो जावई शोध लावून जो सर्टिफिकेट वाटपाचा प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो ओबीसी खऱ्या ओबीसीवरती अन्याय करणारा आहे. एखाद्याने मोर्चा काढला, एखाद्याने आंदोलन केलं आणि एखाद्याने झुंडशाहीच्या जोरावर इथली व्यवस्था वेठीस धरावी आणि रिझर्वेशन मागावं आणि रिझर्वेशन नाही दिलं तर मग तुम्हाला बघतोच, दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणुका लढतोच, छगन भुजबळला संपवतोच, धनगर बांधवाबरोबर माझा विरोध नाही. काय चाललंय ही तत्व असं आहे की रिझर्वेशन ही खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही, आर्थिक विकासाचा प्रोग्राम नाही. रिझर्वेशन हे पर्याप्त ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन.
अ, गाव तालुक्यात सरकारी नोंदी आहेत, त्यामुळे तेरा तारखेच्या आत मराठ्यांना आरक्षण देणं बंधनकारक आहे. कोणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी रद्द होऊ शकत नाहीत असा आरोप जरांगे पाटलांनी केला.
फक्त कुणबी या नोंदी असतील, फक्त कुणबी, तर त्यांना कुणी रोखू शकत नाही, कारण मंडल आयोगामध्ये कुणबी ही बाय डिफॉल्ट ओबीसी रिझर्वेशनमध्ये आहे.
पण तुम्ही जर म्हणताय की काही खाडाखोड होते वगैरे वगैरे, तर त्यांचं म्हणणं आहे की ज्यांना अं, आम्ही कुणबी हे दाखले रद्दच करता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कुणबी दाखले रद्द करता येतच नाही, पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आणि त्या अर्लियर करेक्शन म्हणजे कुणबी असेल आणि त्याच्या पुढं म लिहिलं किंवा त्याच्या मागं म लिहिलं म्हणजे तुम्ही कुणबी झाला. हा जो जावई शोध लावून जो सर्टिफिकेट वाटपाचा प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो ओबीसी खऱ्या ओबीसीवरती अन्याय करणारा आहे. कारण हे कुणबीकरणाच्या कुणबी या एका शब्दाच्या म्हणजे दोन हजार चारच्या जी आरच्या माध्यमातून हे ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातोय.
कसं होतंय समजून सांग.
हा मराठा कुणबी आता सांगितलं ना की कुणबी ही हा वेगळा आहे, कुणबी कुणबी हा प्रवर्ग पूर्णतः वेगळा आहे. कुणब्याचे प्रकार तुम्हाला सांगतो. खानदेशी कुणबी आहे. जो खानदेशी कुणबी आहे ना तो कुठं राहतो? गिरणा व तापी नदीच्या आजूबाजूच्या खेड्यागावामध्ये राहतो. मग काळे कुणबी, काळे कुणबी म्हणजे कोण? तर मूळ गोव्याकडचे कुणबी आहेत, ते कुणबावा करतात किंवा शेती घेऊन कुण कुणबी कुणब्याचं काम करतात, ते काळे कुणबी आहेत. वराडे कुणबी, मध्य प्रदेश वराड प्रांतामधले जे वराडे प्रा कुणबी आहेत ते वराडे कुणबी. कोकणी कुणबी माझ्या रत्नागिरीच्या रत्नागिरीच्या उत्तर भागात आणि कुलाबा जिल्हा म्हणजे आत्ताचा रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागातला कुणबी. हे काय आहेत? हे कोकणी कुणबी आहेत. तलेरी कुणबी, तलेरी कुणबी म्हणजे ते आमच्या सोनकोळ्यासारखे आहेत, म्हणजे पब्लिकला समजावं म्हणजे असे कुणबी, खैरे कुणबी आहेत, पुन्हा पुन्हा घाटोळे कुणबी आहेत, परत खेडुले कुणबी आहेत. हे खरे कुणबी आहेत. आणि हे हे कुणबी हे मराठा समाजाच्या व्यतिरिक्त आहेत, वेगळे आहेत, त्यांचे देवदेवाक वेगळे आहेत, त्यांचा सोयरपण वेगळा आहे, त्यांचा रीतिरिवाज वेगळा आहे, त्यांचं राहणीमान वेगळं आहे, मानववंशशास्त्राप्रमाणे त्यांचं स्वभाव, त्यांच्या चेहऱ्याची ठेवण, या सगळ्या गोष्टी डिफरंट आहेत. त्यामुळं हे जे महाराष्ट्रामध्ये ज्या काही एक शब्द धरून ज्या गोष्टी चाललेल्या आहेत या गोष्टी मला वाटतंय.
त्र्याऐंशी क्रमांकांचा ओबीसी मराठा एक आहे. दोन हजार चारला मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करण्यात आला. त्याला जोडून सरकारनं त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी मराठा वेगळा म्हणत असेल तर प्रमुख जाती घातल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तेव्हा तीनशे पन्नास जाती झाल्या, मग या जाती कशी झाल्या असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, अं, कुणाचा प्रश्न आहे हा?
मनोज जरांगे पाटील.
हा, त्यांना मुळात ह्या ओबीसी मंडल आयोग तो कधी इम्प्लिमेंट झाला, पहिल्यांदा किती जाती होत्या, त्यानंतर एक्सक्लुजन इन्क्लुजन साठी स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे ना, कुणी घातल्या, कशा घातल्या, अचानक नोंदी आल्या, हे काही बोलतात. महाराष्ट्रामध्ये कॉन्स्टिट्युशनल ज्याला घटनात्मक अधिकार आहे, अशा घटनात्मक अधिकार असलेल्या स्टेट बॅकवर्ड कमिशननी वेळोवेळी त्याचा अभ्यास केला, ते अधिकार आहेत त्या आयोगाला, आणि त्या आयोगाच्या माध्यमातून या जाती जर ऍड होत असतील की जो आयोग हा आमच्या मंडल आयोग किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ओबीसी संदर्भात जे काही अधिकार मिळाले ओबीसींना, ते आयोग आहे आणि त्या आयोगाचा घटनात्मक दर्जा आहे. आणि कुणी घातल्या, कशा घातल्या, ऍड झाल्या, हे हे बोलणं म्हणजे पारावरच्या कट्ट्यावर बसून गप्पा मारण्यासारखा प्रकार आहे हा.
माळी समाजाला पोटजात आहे, माळी समाजामध्ये मग मराठ्यांची पोटजाती कुणबी का होऊ शकत?
मराठा रिझर्वेशन मध्ये असायला पाहिजे ना, कुणबी रिझर्वेशन मध्ये आहे म्हणून मराठा समाज रिझर्वेशन मध्ये घ्या म्हणण्यापेक्षा माळी समाज आहे ना त्यामध्ये, मग माळ्यांच्या पोटजाती येणारच ना. तुम्ही उलट एक्झर्शन कसं करताय?
लोहार कुणबींचा ओबीसीत का समावेश केला नाही असं त्यांचं.
कुणी सांगितलं लोहार ओबीसी मध्ये नाही येत म्हणून? गिसाडे लोहार, गाडे लोहार, लोहार आहेत ना.
ते एनटीत गेले ना.
एनटी म्हणजे ओबीसी अंतर्गतच आहे ना साहेब. महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र यासाठी म्हटलं गेलं की महाराष्ट्रामध्ये सत्तावीस टक्के एकोणतीस टक्के ओबीसी रिझर्वेशन मध्ये एकोणीस टक्के टक्क्यामध्ये बारा बलुता वगैरे ह्या या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विजय एनटी अ ब क ड मध्ये हे बायफर्केशन आहे की ज्याच्या त्याच्या एकमेकाच्या हक्क आणि अधिकारावरती अतिक्रमण होऊ नये म्हणून. बघा, मी माझ्या महाराष्ट्राला एक जबाबदारीने सांगू इच्छितोय की विजय एनटी आणि ओबीसीचं आरक्षण हे एकच आहे. कुणीही विजय एनटी वेगळा आहे, धनगराचं आरक्षण वेगळं आहे, आम्ही कुठं त्यांच्यातलं मागतोय, आम्ही कुठं त्यांना हात लावतोय, मग धनगराचे नेते कशासाठी येत आहेत? धनगर समाजाच्या बांधवांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपण टोटल ओबीसी पैकी, मला ह्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत म्हणून मी आपण वगैरे असं बोलतोय, तर धनगर समाज हा साडेतीन टक्के रिझर्वेशन एन टी सी मधलं घेतो.
N T C म्हणजे ते जे ओबीसीच्या सत्तावीस टक्के रिझर्वेशन पैकी आहे. आणि मग धनगर समाज जर साडेतीन टक्के रिझर्वेशन घेत असेल, आमच्या समाजामधल्या अनेक लोकांनी म्हणजे शिवाजीराव बापू शेंडगे असतील, अण्णासाहेब डांगे असतील, मल्हारी माहुलकर असतील, अनंतकुमार पाटील असतील आणि बाकीचे मग तत्कालीन प्रतापराव ढाकणे असतील, दिबा पाटील असतील, त्यावेळची जाणती मंडळी होती, त्यांच्या मनामध्ये संवेदनशीलता होती, त्यांचं त्यांना समाजमान समाज भान होतं, त्यांना प्रत्येक प्रवर्गाला प्रत्येक घटकाला या आपल्या सामाजिक न्यायाच्या सामाजिक न्यायाच्या या रिझर्वेशन मध्ये घ्यायचं होतं. सगळ्यांनी मिळून शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री होते, त्यावेळी मंत्रालयामध्ये बैठका व्हायच्या आणि त्यामधून ही पॉलिसी एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला एक न्याय द्यायचा म्हणून ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे धनगर समाजाच्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा कळकळीची विनंती आहे. आम्ही धनगर समाजाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेबांच्या किंवा ओबीसीच्या या मुवमेंटमध्ये झोकून उतरलेले आहोत. कारण मग प्रकाशअण्णा शेंडगे असतील की महादेव जानकरजी असतील की गोपीचंद पडळकर असतील किंवा मी स्वतः असेल, मग मी माझं वैयक्तिक बोलणं योग्य होणार नाही, पण आम्ही सगळेजण का उतरलेलो आहोत? कारण माझ्या या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या पन्नास टक्क्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या छोट्या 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 घटकांना, काही भागामध्ये बंजारा, काही भागामध्ये वंजारी, काही भागामध्ये लिंगायत, काही भागामध्ये कुणबी, अशी पॉकेट्स आहेत जरूर. काही मेजर जाती आहेत, काही मायक्रो जाती आहेत, पण या मायक्रो जाती किंवा मेजर जाती आम्ही सगळेजण सत्तावीस टक्क्यामध्ये इन्क्लूड आहोत. मग आमच्या या टोटल रिझर्वेशनचा रिझर्वेशनचं संरक्षण कुणी करायचं? मग आम्ही शांत बसायचं. तो म्हणतो, जरांगे पाटील म्हणतात की यांनी या नेत्यानं एसटीची लढाई लढली असती तर आजपर्यंत एसटी मिळाली असती. अरे ते एसटीची लढाई हा वेगळा भाग आहे, पण आमच्या ताटामधलं जे आता साडेतीन टक्के रिझर्वेशन आहे, आता आमची मुलं कुठेतरी शिक्षक होत आहेत, कुठेतरी नोकऱ्यामध्ये जायला लागलेले आहेत, त्या लोकांचे कॉल येत आहेत रात्रंदिवस. जी मुलं आता अभ्यास करतायत, ज्या मुलांना ऍडमिशन एंट्री पॉईंटला या सर्टिफिकेट हवेत, त्यांनी आता आमचं हे साडेतीन टक्के रिझर्वेशन सोडून द्यावं का? आणि आम्ही एसटी म्हणजे आम्हाला गाजर दाखवायचं पुढचं, आमच्यामध्ये दरार निर्माण करायची, भुजबळांच्या मागे लागू नका, भुजबळांच्या सांगण्यावरून हा काम करतोय, धनगर समाजाचा माझा विरोध नाही, असलं काहीतरी इलॉजिकल अतार्किक बोलून आमच्या लोकांचा बुद्धिभेद करायचा प्रयत्न जरांगेंनी करू नये. कारण पहिली आरक्षण पॉलिसी त्यांनी समजून घ्यावी.
तुम्हाला आम्ही भाऊ मानलं, मात्र तुम्हीच आमच्या ताटामध्ये विष कालवलं असं जरांगे पाटील.
भाऊ मानलं म्हणजे हे बघा, रिझर्वेशन पॉलिसी आपल्या संविधानामध्ये समतेचं तत्व, फक्त संविधानामध्ये समतेचं तत्व नाही, या सगळ्या तुम्हा मीडिया समोर जे संविधानाचा चौथा स्तंभ आहे, या देशामधल्या देशामधल्या ज्या काही अनागोंदीवरती कंट्रोल कोण निर्माण करत असेल तर तो ज्या पद्धतीनं मीडिया आणि न्यायव्यवस्था आहे. पण मीडियाचा रोल हा आत्ताच्या परिस्थितीला, आत्ताच्या सिच्युएशनमध्ये मीडिया हा एकदम व्यवस्थित रोल निभावतोय न्यायव्यवस्थेपेक्षा सुद्धा. न्यायव्यवस्थेवर बोलण्याएवढा मी अजिबात मोठा नाही, न्यायव्यवस्थेचा कुठेही मला उपमर्द करायचा नाही, पण न्यायव्यवस्था भारताची ही लेंदी प्रोसेस असल्यामुळं मला या गोष्टी बोलाव्या लागतात. पण मीडियासमोर मला एकच सांगायचं आहे, काय प्रश्न होता? मीडिया, हा
मुस्लिम समाजाच्याही सरकारी नोंदी आहेत, त्यांनाही ओबीसीतून आरक्षण द्या असं त्यांची मागणी आहे.
हे बघा, मुस्लिम समाज, हे बघा, हिंदू धर्म हा सामाजिक उतरंडीमध्ये विभागला गेलेला आहे, पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या त्यांच्या ज्या जाती आहेत सेम आडनावाची लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या जाती नसल्यामुळं, त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जे काही कारू नारू, कारू म्हणजे व्यवसाय आहे, पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाहीये. म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आहे आपल्या कायद्यामध्ये, संविधानामध्ये, की तुम्ही लोकलला जा, त्याचा व्यवसाय बघा, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तिथंच त्यांना त्यांचं सर्टिफिकेट इश्यू करा. ही
शब्बीर अन्सारी आहेत ना त्याच्यात.
हो, शब्बीर अन्सारीनी, हे बघा, शब्बीर अन्सारी नावाचे नेते, हो, त्या नेत्यांनी माझ्या माहितीप्रमाणे गव्हर्नमेंटकडून चळवळीमध्ये अभ्यास करून माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असू शकतं, जवळजवळ शंभर जी आर मुस्लिमांच्या बाबतीमध्ये त्यांनी करून घेतलेले आहेत. इथल्या कायद्याला, इथल्या त्या त्या गव्हर्नमेंटला कन्व्हिन्स केलेलं आहे. शब्बीर अन्सारींचं काम ओबीसीच्या या हक्क आणि अधिकाराच्या ओबीसीच्या मुवमेंटमध्ये खाप खूप मोठं आहे आणि त्यांचं वर्क आहे. ते शब्बीर अन्सारी साहेब याच्यावरती अतिशय सफाईदारपणे उत्तर देऊ शकतात.
वाशिममध्ये उधळलेल्या उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका, नाहीतर विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्यावर गुलाल उधळेल असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी.
हा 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 पॉलिटिकल विषय झाला त्यांचा. पॉलिटिकल जी गोष्ट कधी मिळणारच नाही. मी लायकी लायकी वगैरे मी कायम का म्हणतो तुमची लायकी नाही, जी गोष्ट आडातच नाही ती पोहऱ्यात येणार कुठून? आणि मगाशी मी तुम्हाला बोलत होतो, तो मुद्दा सुटला माझा, की न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा अं, समतेचं तत्व आहे, घटनेमध्ये समतेचं तत्व आहे. आम्हाला मला म्हणायचं आहे काय की बघा, एखादी रिझर्वेशन पॉलिसी ठरवत असताना अगदी पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी तुम्हाला सांगेन की समाजातील समाजातील पब्लिक अपिलिंग भाषेमध्ये मी सांगेल, रिझर्वेशन कुणाला दिलं जातं, रिझर्वेशन का दिलं जातं, रिझर्वेशनचा काय विषय आहे, तर समाज व्यवहारातील जात, समाजात वावरत असतानाची जात, कागदोपत्री असणारी जात आणि ऐतिहासिक संदर्भ लिटरेचरमध्ये असलेली स्टा जात आणि आत्ताचं त्यांचं स्टेटस असलेली जात, या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्याशिवाय कुणाला सर्टिफिकेट इश्यू करता येत नाही. मग याच प्लॅटफॉर्मवरती मराठा समाजानं अनेक वेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक आयोगासमोर, मग बाळ सराफ बाळ बाळ सराफ आयोग असेल, खत्री आयोग असेल किंवा हे जे आयोग आहेत या आयोगासमोर वारंवार मागण्या केल्या गेल्या आणि वारंवार या स्टेट बॅकवर्ड कमिशन जो घटनात्मक अधिकार असलेला आयोग आहे या आयोगाच्या त्या पॅरामीटर्समध्ये, संविधानाच्या तरतुदीमध्ये मराठा समाज हा सामाजिक मागासलेपण सिद्ध करू शकलेला नाही. बरं, राणे कमिटीच्या माध्यमातून ते त्यांनी करायचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्टानं रद्द केला आणि ते साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे, केस लॉ आहे, ह्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही, याच्यावरती कुठलाही मंत्री मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. एखाद्याने मोर्चा काढला, एखाद्याने आंदोलन केलं आणि एखाद्याने झुंडशाहीच्या जोरावर इथली व्यवस्था वेठीस धरावी आणि रिझर्वेशन मागावं आणि रिझर्वेशन नाही दिलं तर मग तुम्हाला बघतोच, दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणुका लढतोच, छगन भुजबळला संपवतोच, धनगर बांधवाबरोबर माझा विरोध नाही. काय चाललंय हे? असं असू शकतं? कोणतरी माणूस उठतो आणि इथली व्यवस्था वेठीस धरतो. हे कायद्याचं राज्य आहे, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं राज्य आहे, ज्याच्यात समतेचं तत्व आहे, ज्याच्यात बंधुतेचं तत्व आहे, ज्याच्यात फ्री अँड फेअर पॉलिसी आहे, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे. आणि कोणतरी माणूस आणि तुम्ही त्याला एंटरटेनमेंट करता. मला खेद व्यक्त करावा असा वाटतो या शासनाचा, शासनामधल्या मंत्रिमंडळाचा, मुख्यमंत्र्यांचा. तुमच्या लॉयर, तुमच्या कायदेशीर सल्लागार, काय सॉलिसिटर जनरल वगैरे काय असतात, त्यांच्याकडून किमान सल्ला तरी घ्यायचा. फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून जेवढं दूर पळाल तेवढे तुम्ही अडचणीत सापडाल. तुम्ही समजावून सांगा. मराठा समाजातल्या तरुण बांधवांना माझी विनंती आहे की रिझर्वेशन आपली उन्नती करण्यासाठी, आपलं चांगलं जीवन जगण्यासाठी रिझर्वेशन हा एकमेव उपाय नाही. अनेक उपाय आहेत ना. गव्हर्नमेंट आपण निवडले ना, त्यासाठी तुम्ही वेळोवेळी तुमच्या पॉलिसी जाहीर करू शकता ना. वसंतदादा पाटील ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठा समाजातल्या तरुणांच्या या बेरोजगार तसाही प्रश्न होता, ही माणसं किती आबाळा एवढी होती. वसंतदादा पाटलांच्या कालावधीमध्ये शिक्षण संस्था आणि कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये खूप प्रचंड प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये बडावा तिथून पुढे सुरू झाला. तर त्यावेळीचा त्यांचा उद्देश असा होता की हा जो तरुण आहे, हा जो बेरोजगार आहे, याला आपल्याला ऑर्गनाइज्ड करायचं आहे, त्यांना कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये आणायचं आहे आणि त्यांची उन्नती साधायची. मग सहकार हा रिझर्वेशन व्यतिरिक्त, रिझर्वेशनला पॅरलल कोणीतरी म्हणाला होता, आता मी त्यांचं नाव घेऊन मी त्यात माझा प्रश्न डायव्हर्ट करू इच्छित नाही, की या दलितांना वगैरे भटक्यांना रिझर्वेशन दिलं, माझ्या तरुणांना मी काय द्यायचं? मग तो सहकार पुढे आलाय आणि या सहकारानं या माझ्या महाराष्ट्राचा पुरता बट्ट्याबोळ करून टाकलाय. सहकार फक्त एका विशिष्ट जातीच्या हातामध्ये, त्याची मालकी फक्त एका विशिष्ट जातीच्या हातामध्ये. आणि माझ्या महाराष्ट्राचं जी इकॉनॉमी आहे, माझ्या महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था आहे, त्या महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं बजेट या लोकांसाठी खिरापत वाटल्याप्रमाणे वाटलं जातं. आणि आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्का बजेट सुद्धा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रात देत नाही. ही खंत आणि खेद मला इथं व्यक्त करावासा वाटतो.
त्याचमुळं हे राजकारणी किंवा ही जी स- सहकार क्षेत्र चालवणारी मंडळी जरांगेंना एंटरटेनमेंट करते का? हाच उद्देश असेल की त्यांच्याकडे तुम्ही डायव्हर्ट होऊ नये म्हणून.
प्रश्नच नाही. काय झालंय, एक दोन चार कारखाने काय होतंय, निवडणुका जिंकायच्या आणि पुढे निवडणुका येऊ घातल्या की सत्तेतला पक्ष काय करतो, कारखानदारांना जवळ घेतो आणि म्हणतो तुझं काय झालंय, तुझी काय अडचण आहे, तुझा का कारखाना बंद पडलाय. हो, डायरेक्ट तुम्ही शे कोटीमध्ये तुम्ही त्यांना तरतुदी करता आणि आमच्या या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आश्रमशाळांना तुम्ही वेळेवर अनुदान देत नाही. महाज्योतीला पैसे देताना हाताकरता घेता. वसंतराव नाईक महामंडळ असेल, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिळीमेंढी महामंडळ असेल, तुम्ही पाच दहा कोटीचा निधी देत नाही. माझ्या धनगर बांधवांना, माझ्या म्हणजे का म्हणतोय मी हे, तुम्ही बहुसंख्येनं असून तुमचा उपयोग काय? हे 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 माझ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. माझ्या महाराष्ट्राची सामाजिक स्थितीगती कळली पाहिजे माझ्या या बांधवांना.
जरांगे पाटील जर सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणी झाली नाही तर मंडल आयोग चॅलेंज करणार असं ते म्हणतात.
अरे मंडल आयोग महाराष्ट्रासाठी आहे का दादा? अरे मंडल आयोग देशासाठी आहे. ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये या देशात दंगली झालेत. महाराष्ट्रातले कोण नेते काय म्हणाले होते हे मला बोलायला भाग पाडू नका, कारण मी संविधान मानणारा, कायदा कायदा सुव्यवस्थेबाबत विचार करणारा संवेदनशील कार्यकर्ता आहे. त्या त्या त्यावेळी काय करावं लागलं, कुठल्या दिव्यातनं पुढे जावं लागलं हे माझ्या ओबीसीच्या स्वर्गवासी सगळ्या नेत्यांना माहिती आहे. आज अण्णासाहेब डांगे हयात आहेत, त्यांना सुद्धा ह्या गोष्टी विचारू शकता. काय करावं लागलं हा मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी? प्रतापराव ढाकणे या आमदारानं महाराष्ट्राच्या विधानसभेमधला राजदंड पळवला होता. तुम्ही मंडल आयोग काय इम्प्लिमेंट या महाराष्ट्रामध्ये करत नाही? ओबीसीचं आरक्षण जाती घातल्या गेल्या, ओबीसी असे चाले, त्यांचा कुठला सर्वेच झाला नाही, त्यांना खिरापत वाटली, त्यांना काय गरज होती? असली मोगा वक्तव्य इथून पुढे कुठल्याही नेत्यानं करायची नाहीत. हा माझा इथं त्या बांधवांना विनंती आहे.
एक एक महिन्याच्या आत एक महिन्याच्या आत मा- मा- मराठा आरक्षण दिलं समजा ओबीसी मधून तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभं करणार.
मग जनतेच्या दरबारात जावा ना. अहो तुम्ही आता पण सत्तेत आहात, तुम्ही वेगवेगळे एक्झर्शन करता आहात, पण न्यायव्यवस्था आहे ना इथं. तुमचे मुख्यमंत्री नाहीत का आता? मी डायरेक्ट असं बोलतोय कारण लोकांना कळावं, कारण आम्हाला सापत्न वागणूक देतात इथले लोक. मुख्यमंत्री कधी नव्हते तुमचे, कधी नव्हते आमदार खासदार तुमचे?
Who is law implementer, law maker and law implementer? तुम्हीच राहिलाय ना. अरे रिझर्वेशन पॉलिसीचा अभ्यास करा. का दिलं जातं रिझर्वेशन, कोणत्या परिस्थितीमध्ये दिलं जातं, परत कुणाला दिलं जातं, कोणत्या दिव्यातून सामोरं जावं लागतं, कुठले निकष असतात, संविधानाला काय अपेक्षित असतं. बरं ते चुकून जर कुठल्या एखाद्या नारायण राणे कमिटी सारख्या कमिटीकडून गेलंच तर त्याला ते कसं चुकीचं आहे हे सुप्रीम कोर्टाला साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये जजमेंट द्यावं लागतं. मग त्यातल्या थोड्या गोष्टीकडे मी स्पर्श करायचं म्हटलं तर त्या जजमेंटनं बघा, मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून ज्यावेळी या महाराष्ट्रात काम करत होतो त्यावेळी आमच्या आयोगानं एकमतानं असा ठराव केला होता की आम्हाला राज्य शासनानं शिक्षण नोकऱ्यामधलं जे काही रिप्रेझेंटेशन आहे ते कुठल्या कम्युनिटीला किती रिप्रेझेंटेशन आहे त्याचं आम्हाला लेखी उत्तर मिळावं. आम्ही तीन रिमाइंडर दिले शासनाला, पण शासनानं आम्हाला एकही त्याचं उत्तर दिलं नाही. हे उत्तर न देण्याचं कारण असं होतं की मराठा समाजाचं शिक्षण नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या दुप्पट ते तिप्पट प्रमाणात आहे. विधानसभेमधलं प्रतिनिधित्व, let me complete, विधानसभेमधलं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या तीन ते चार पट आहे. लोकसभेमधलं प्रतिनिधित्व तीन ते चार पट आहे. रिझर्वेशनचा एक रिझर्वेशनचं एक तत्व असं आहे की रिझर्वेशन ही खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही, आर्थिक विकासाचा प्रोग्राम नाही. रिझर्वेशन हे पर्याप्त ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन म्हणजे पर्याप्त प्रतिनिधित्व. प्रत्येक घटकाला माझ्या या संविधानामधल्या कायद्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये, एज्युकेशनमध्ये, सिव्हिलायझेशनमध्ये सामावून घेऊन या माझ्या बारा करोड जनतेचं हित आम्हाला कसं राखता येईल आणि मग हे कायद्यामधलं हे संविधान मग याला अटॅचमेंटच द्यायची म्हणलं तर शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य, ज्यावेळी तुम्ही बारा करोड जनतेचं, अहो मराठे आमचे महाराष्ट्राच्या बाहेर गेले की मराठे होतात, मग त्यामध्ये सगळेच येतात. हा विषय अजून डिफरंट आहे, मी त्याला वेगळ्या याला स्पर्श नाही करू इच्छित, परत कधी बोलेन.